पनवेलमध्ये मतमोजणी केंद्राबाहेर राडा, पोलीस आणि भाजप कार्यकर्ते यांच्यामध्ये वाद. पोलिसांच्या अंगावर भाजप कार्यकर्त्याने हात उचलल्याचा आरोप. नेमकं घडलं काय, हा वाद का झाला, सगळं जाणून घेऊ. पनवेल मतमोजणी केंद्राबाहेर भाजप कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी अनेक सूचना दिल्या तरीही कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं नाही. त्यामुळे पोलीस आणि भाजप कार्यकर्ते यावेळी आमने सामने आलेले पाहायला मिळाले. जिरली नसेल तर 2031ला परत भेटू अशा आशयाचं बॅनर भाजप कार्यकर्त्यांनी झळकवलं होतं. पोलिसांनी अशा प्रकारचे बॅनर झळकवू नका असं म्हटलं. यावेळी पोलीस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. याच वादाचं रूपांतर पुढे हाणामारीमध्ये सुद्धा झाल्याचा आरोप होतोय. एका भाजप कार्यकर्त्याने पोलिसांची कॉलर पकडल्याचा आरोप करण्यात आलाय. परिस्थिती हाताबाहेर जात असताना पोलिसांच्या अंगावर त्यानं हात देखील उचलल्याचा आरोप करण्यात आलाय. नेमकं काय घडलं तुम्हीच पहा. या घटनेमुळे काही काळ मतमोजणी केंद्राबाहेर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी हस्तक्षेप केला, परिस्थिती नियंत्रणात आणली, तरी सुद्धा काही प्रमाणात तणावाचं वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळालं. या प्रकरणानंतर पनवेल पोलीस आता नेमकी कोणती कारवाई करणार, संबंधित कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल होतो का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ज्या कार्यकर्त्यांना बॅनर झळकवले त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये आता काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच अशा प्रकारे मतमोजणी केंद्राबाहेर ठिकठिकाणी राडे पाहायला मिळत आहे, परंतु थेट भाजपचे कार्यकर्ते पोलिसांनाच भिडल्यामुळे एक वेगळीच चर्चा आता सुरू झाली आहे. या सगळ्यांवर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.